आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे गुरुवार, उद्या आहे संकष्टी चतुर्थी. तर बघा, दर संकष्टी चतुर्थीला आपण काही ना काहीतरी उपाय करत असतो आणि संकष्टी चतुर्थी दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी असतात. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे सर्वांनी करावं. जर तुमच्या शरीराला झेपत असेल तर नक्कीच तुम्ही या दिवशी उपवास करावा, पण जर उपवास करणं शक्य नसेल तर त्या दिवशी तुम्ही असे काही प्रभावी उपाय केल्याने नक्कीच याचा खूप फायदा तुम्हाला होतो. कुठलंही अडलेलं काम असेल किंवा कुठल्याही अडचणी असतील तर त्या दूर झाल्याशिवाय राहत नाही. कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, गणपती बाप्पांना आपण विघ्नहर्ता म्हणतो. आपल्या कामामध्ये जर एखादं विघ्न येत असेल किंवा कौटुंबिक काही अडचणी असतील, कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील, जर तुम्हाला धनलाभ होत नसेल किंवा मग तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल किंवा विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये यश मिळत नसेल, मुलं हुशार आहेत, खूप कष्ट करतात, मेहनत करतात, पण त्यांना परीक्षेमध्ये चांगले गुण मिळत नाही आहेत किंवा मुलं वाईट मार्गाला लागलेली आहेत, मुलांची लग्न ठरत नाही आहेत, लग्न जुळतंय पण काहीतरी त्यामध्ये प्रॉब्लेम येत आहेत, अशा प्रकारच्या सगळ्या समस्यांसाठी तुम्ही हे जे चतुर्थीचे उपाय आहेत ते करू शकता. जी कुठली आपली इच्छा आहे, जी अपूर्ण आहे ती देखील पूर्ण करण्याची ताकद या उपायांमध्ये असते. कारण संकष्टी चतुर्थीचा दिवस जो असतो खूप प्रभावी आणि खूप शुभ असतो. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तांदळाचा अकरा तांदळाच्या दाण्यांचा उपाय सांगणार आहे. अत्यंत सोपा पण तितकाच प्रभावी उपाय आहे. तुम्ही दर संकष्टी चतुर्थीला जर हा उपाय कराल तर तुमच्या मनामधली असलेली इच्छा ती नक्कीच पूर्णत्वाला जाईल आणि ती पूर्ण होण्यासाठी वेगवेगळे मार्ग देखील तुम्हाला मिळतील किंवा अडलेली जी कामे आहेत ती नक्कीच पूर्णत्वाला जातील. असा हा प्रभावी उपाय आहे. फक्त उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा ही पाहिजे. जर तुमच्या मनामध्ये श्रद्धा नसेल, तुमचा त्या उपायावरती विश्वास नसेल तर कुठलाच उपाय तुमच्या कामी येणार नाही. त्यामुळे पूर्ण विश्वास ठेवून तो आपल्याला उपाय करायचा आहे. तुम्ही उद्या संकष्टीचा उपवास करा किंवा करू नका, पण तुम्ही हा उपाय करू शकता. हा जो उपाय आहे स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, विधवा महिला देखील करू शकतात. आता हा उपाय कुठे करायचा तर तुम्ही तुमच्या घरात देखील हा उपाय करू शकता किंवा गणपती मंदिरामध्ये जाऊन देखील हा उपाय करू शकता. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. दिवसभरात करा कधीही किंवा मग संध्याकाळी करा, कधीही हा उपाय केला तर चालणार आहे. आता बघा, मंदिरात जाऊन जर तुम्ही केला उपाय तर तो जास्त प्रभावी मानला जातो. कारण का तर मंदिरामध्ये जो कोणी व्यक्ती येतो तर तो नेहमी खूप चांगल्या विचारांनी येत असतो. सग सगळेच पॉझिटिव्ह विचार करत असतात. जेव्हा आपण मंदिरामध्ये येतो, ज्या काही निगेटिव्ह गोष्टी असतात त्या माणूस विसू विसरून जातो आणि नेहमी पॉझिटिव्ह विचार करायला सुरुवात करतो. पण घरामध्ये कसं असतं की आपण घरामध्ये जरी देवघरामध्ये किंवा देवघरासमोर पवित्र जागेवरती हा उपाय करत असो तरी पण घरामध्ये आपण जेवत असतो किंवा ती आपल्या घरामध्येच बेडरूम असते, म्हणजे थोडीशी निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये असतेच. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही आवर्जून गणपती मंदिरामध्ये हा उपाय करा, पण बिलकुल शक्य नाही तर तुम्ही घरी देखील करू शकता हा उपाय. बऱ्याच स्त्रियांना किंवा बऱ्याच जणांना शक्य होत नाही मंदिरामध्ये जाऊन करणं किंवा तेवढा वेळ नसतो, तर तुम्ही अवश्य घरी देखील करू शकता. फक्त मनामध्ये भाव हा शुद्ध ठेवायचा आहे. आता उपाय सांगणारच आहे, पण त्याआधी बघूयात की आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काय काय गोष्टी या करणं खूप महत्त्वाचं आहे आणि नक्की तुम्ही या करायला सुरुवात करा. बघा, तुम्हाला संकष्टी चतुर्थीचं फळ खूप चांगलं मिळेल आणि तुम्ही स्वतः अनुभवाल की या गोष्टी जेव्हा आपण संकष्टी चतुर्थी दिवशी करतो तेव्हा नक्कीच आपल्या घरामध्ये देखील खूप चांगला पॉझिटिव्ह बदल होतो आणि नक्कीच आपल्याला प्रत्येक आपल्या कामामध्ये यश मिळू लागते. अपयश हे नावाला देखील उरत नाही. पण आपण पूर्ण श्रद्धा ठेवून या गोष्टी करायच्या आहेत. बघा, संकष्टी चतुर्थी दिवशी अवश्य तुम्ही काय करा, गणपती बाप्पांना पाण्याने, त्याचबरोबर दुधाने किंवा पंचामृताने स्नान घालायचे आहे, अभिषेक करायचा आहे. तुम्ही उपवास करा किंवा करू नका, पण अवश्य तुम्ही अशा प्रकारे जलाचा, दुधाचा अभिषेक हा बाप्पांना करायचा आहे. त्याचबरोबर जो जे कुंकू असतं ते कुंकू आपल्याला गणपती बाप्पांना लावायचं आहे आणि त्याचबरोबर ज्या अक्षता असतात त्या देखील लावायच्यात. अक्षता थोड्या कुंकवामध्ये बुडवून त्यानंतर तुम्हाला त्यांच्या मस्तकाला लावायच्या आहेत. एखादं लाल फूल तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. दुर्वा व्हायची आहे. या गोष्टी आपल्याला संकष्टी चतुर्थी दिवशी अवश्य करायच्या आहेत. गणपती बाप्पांना आवडणारे मोदक तुम्ही बनवू शकता. पाच बनवा, सात बनवा, तुमच्या इच्छेप्रमाणे एकवीस बनवा, कितीही तुम्ही मोदक बनवू शकता. पण अवश्य असा मोदक तुम्ही नैवेद्यामध्ये बनवा किंवा मग मोतीचूरचे लाडू किंवा बुंदीचे लाडू जे असतात ते तुम्ही गणपती बाप्पांना प्रसाद म्हणून दाखवू शकता. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर गणपती स्तोत्राचं पठण आपल्याला या दिवशी संकष्टी चतुर्थी दिवशी करायचं आहे. अथर्व शीर्षाचं पठण तुम्ही करा आणि पठण करणं शक्य नसेल कामाच्या व्यापामुळे तर तुम्ही यूट्यूबवरती एकदा लावा आणि ते ऐका.
ॲटलिस्ट तुम्ही ऐकलं तरी पाहिजे त्या दिवशी. अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र हे अवश्य तुम्ही म्हणायचं आहेच. सकाळ संध्याकाळ म्हणणं शक्य असेल तर अवश्य तुम्ही म्हणा, नसेल शक्य तर तुम्ही ते ऐकायचं तरी आहे. तर या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला संकष्टी चतुर्थी दिवशी जरूर करायच्या आहेत. आता बघूया तांदळाचा उपाय कसा करायचा. तर बघा, संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्ही काय करायचं आहे, अकरा तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. तांदळाचे दाणे घेत असताना तुकडा तांदूळ घेऊ नका, तर तुम्ही थोडासा अखंड तांदूळ जो मिळतो, बासमती म्हणा किंवा कुठलाही, तर तो घेऊन या. थोडासा घेऊन या उपायासाठी, तुम्हाला दर संकष्टीला हा उपाय करता येईल. तर अशा प्रकारे तुम्ही अखंड जो तांदूळ मिळतो तो घेऊन या. त्याच्यातले आपल्याला अकरा तांदळाचे दाणे लागणार आहेत. आता बघा, हे तांदळाचे अकरा दाणे जे आपण घेणार आहोत ते आपल्याला पांढरेच तांदळाचे दाणे वापरायचे नाहीयेत, तर त्यामध्ये हळद कुंकू मिक्स करायचं आहे. तुम्ही हळद कुंकू थोडंसं ओलं करा आणि त्यामध्ये हे तांदूळ जे आहे ते थोडेसे कालवा किंवा मग नुसतं कोरडं हळद कुंकू हातामध्ये घ्या आणि अकरा तांदळाचे दाणे जे आहेत तर ते तुम्ही त्याला हळद कुंकू लावून घ्या. तर त्याच्या म्हणजे असं हळद कुंकू लावल्यामुळे काय होतं तर अक्षतांमध्ये या तांदळाचं रूपांतर होतं. कारण फक्त पांढरे तांदूळ जे असतात ना ते गणपती बाप्पांना कधीच अर्पण करायचे नसतात, त्यांच्या मस्तकालाही लावायचे नसतात. तर आपल्याला अशा प्रकारे हळद कुंकूमध्ये ते मिक्स करून अक्षता बनवून त्या अक्षता रूपी जे तांदूळ आहेत तेच गणपती बाप्पांना अर्पण करायचे असतात. तर अशा प्रकारे हे तांदूळ जे आहेत ते बनवून घ्या. तर आता याच्यातले आपल्याला या अक्षतांचे अकरा दाणे लागणार आहेत, मोजून घ्या अकरा दाणे. आणि त्याचबरोबर अजून एक वस्तू लागणार आहे ते म्हणजे जास्वंदीचं लाल फूल. आता तुम्ही विचाराल की गुलाबी फूल किंवा पिवळे फूल जास्वंदीचे, पांढरे फूल चालेल का? तर नाही, लाल जास्वंदीचे फूलच आपल्याला लागणार आहे. आता हे तुम्हाला कुठे मिळेल? तुम्ही गणपती मंदिरामध्ये गेलात की तिथे तुम्हाला खूप सारे लाल जास्वंदाची फुलं खूप सोप्या पद्धतीने मिळून जातील. जरी तुम्हाला घरी करायचा असेल उपाय तरी तुम्ही ते फूल गणपती मंदिरामधून आणून घरामध्ये उपाय करू शकता, किंवा तिथेच करायचं असेल तर तुम्ही अक्षता घेऊन जायच्या तयार केलेल्या तिथे, किंवा तिथेच तुम्ही तयार करू शकता आणि तिथेच फूल तिथलं जे आहे ते घेऊ शकता आणि लगेचच तुम्ही उपाय करू शकता. आता बघा, उपाय करण्याच्या आधी काय करायचं, गणपती बाप्पांची जी मूर्ती असते आपल्या घरामध्ये ती घ्यायची. आता घरामध्ये जर उपाय करणार असाल तर तुम्हाला आधी गणपती बाप्पांची मूर्ती ताम्हणात घ्या, त्यावरती अकरा वेळा दुधाने अभिषेक करा, अकरा वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे.
अभिषेक करत असताना अकरा वेळा पाण्याचा, अकरा वेळा दुधाचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. दुर्वा असेल तर अवश्य तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करा. त्याचबरोबर एखादं लाल फूल जे आहे ते अर्पण करा. आता आपल्याला या ठिकाणी जास्वंदाचं लाल फूल हे लागणारच आहे. तर असं जास्वंदाचं फूल जे आहे ते स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता हे अर्पण केल्यानंतर काय करायचं आहे बघा, ज्या अक्षता आपण बनवलेल्या अकरा अक्षता ज्या घेतलेल्या आहेत त्या आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत. आता अशा अक्षता आपल्याला हातामध्ये घेतल्यानंतर जे फूल आपण जास्वंदीचं गणपती बाप्पांना अर्पण केलेलं आहे तर त्या फुलावरती आपल्याला एक एक अशा प्रकारे अक्षता अर्पण करायची आहे. आणि प्रत्येक अक्षता किंवा तांदळाचा दाणा जो आहे तो फुलावरती अर्पण करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, इदम अक्षतम उम गं गणपतये नमः. बघा, इदम अक्षतम उम गं गणपतये नमः असा हा मंत्र तुम्हाला प्रत्येक तांदळाचा दाणा त्या जास्वंदीच्या फुलावरती अर्पण करत असताना म्हणायचा आहे. म्हणजे बघा, अकरा तांदळाचे दाणे आहेत, त्यामुळे हा मंत्र तुमचा अकरा वेळा म्हणून होणार आहे. आणि अशा प्रकारे हे सगळे अकरा जे तांदळाचे दाणे आहेत, अक्षता आहेत, त्या वाहून झाल्यानंतर हात जोडून तुम्हाला जी काय तुमची इच्छा असेल ती गणपती बाप्पांना मागायची आहे. ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहे. जी काही इच्छा असेल ती तुम्ही मागू शकता किंवा ज्या कामासाठी तुम्ही हा उपाय करत आहात तर ते तुम्ही मागू शकता. मुलांसाठी करत असाल उपाय तर मुलांना स्वतः तुम्ही करायला सांगा. मुलं मोठी असतील, मुलांनी हा उपाय केला तरी चालेल, त्यांच्या स्वतःसाठी जर करायचा असेल तर, किंवा मुले छोटी असतील आणि त्यांच्यासाठी तुम्हाला करायचा असेल उपाय तर तुम्ही स्वतः हा उपाय मुलांसाठी करू शकता. आता दुसऱ्या दिवशी हे जे फूल आहे, ह्या ज्या अक्षता आहेत तर त्या तुम्ही तुमच्या घरातीलच एखाद्या कुंडीमध्ये, मातीमध्ये ठेवू शकता. फक्त कचऱ्यामध्ये वगैरे या टाकू नका. तर अशा प्रकारे तुमच्याच घराच्या मातीच्या कुं मातीमध्ये, कुंडीमध्ये या तुम्ही ठेवू शकता. तर अवश्य सर्वांनी उद्या हा उपाय करा. सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे दर संकष्टी चतुर्थीला हा उपाय सर्वजण करू शकतील आणि नक्कीच त्यांना देखील या व्हिडिओचा खूप जास्त उपयोग होईल. नक्कीच त्यांच्या देखील अडचणी, समस्या दूर होतील, त्यांना देखील अनेक मार्ग सापडतील.